Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत. मी सैपन्ना दाब. आपण पाहतात Vishwa twenty four news, हरपल आपके साथ. समुद्रवाणी ग्रामपंचायतवर भाजपाचा झेंडा. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार बावीस. समुद्रवाणी डॉक्टर पद्मसिंग पाटील पुरस्कृत श्री गणेशनाथ महाराज ग्रामविकास पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार. चोवीस वर्षाच्या सर्वात कमी वयाची महिला सरपंच म्हणून मीरा संतोष हनुमंते यांनी मिळवला अठरा मतांनी विजय. त्याचबरोबर उपसरपंच पदाचे उमेदवार प्रशांत जंगले हे देखील चोवीस वर्षाचे आहेत. त्याचबरोबर नऊपैकी सात सदस्य विजयी. समुद्रवाणी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये डॉक्टर पद्मसिंग पाटील पुरस्कृत श्री गणेशनाथ महाराज ग्रामविकास पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार सौ मीरा संतोष हनुमंते निवडणूक रिंगणात होत्या. त्याचबरोबर नऊ सदस्य निवडणूक रिंगणामध्ये होते. प्रमुख पॅनल प्रमुख भारत गव्हाणे, रामकृष्ण गव्हाणे, विजय सिंग जंगले, युवराज ढोबळे या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा पणाला लावून अत्यंत तळमतीने सर्वांनी मिळून समुद्रवाणी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सौ मीरा संतोष हनुमंते यांची सरपंचपदी अठरा मताने विजय म्हणून निवडण्यात आली. त्याचपैकी नऊ ते सात जागेवर विजय संपादन केला. सदस्यामध्ये निवडणूक येणारे शिवाजी पसारे, विष्णू ढवळे, प्रशांत जंगले, महिला सदस्य म्हणून रंजना पाटील, सत्यशिला गुले, अलका कसपटे, जयश्री ढोबळे यांनी विजय मिळवला. त्यानंतर समुद्रवाणी गाव गावामध्ये गुलालाची उधळणी, फटाक्याची आतिषबाजी अतिशय मोठ्या प्रमाणात मध्ये करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील स समस्त गावकरी आणि आनंद उत्सवामध्ये सामील झाले होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.